नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
जालन्यात जुगार खेळणाऱ्या नऊ जणांवर चंदनझिरा पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत सात लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालन्यात जुगार प्रकरणात नऊ जणांवर चंदनझिरा पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत सात लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात काही इसम जुगार खेळत असल्याची माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून चंदनझिरा पोलिसांनी छापा कारवाई करून जुगार खेळणाऱ्या नऊ जणांना रंगेहात पकडलं. या कारवाईत एक कार, चार दुचाकी असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई बाळासाहेब पवार, पोलीस निरीक्षक चंदनझिरा यांच्या नेतृत्वात चंदनझिरा पोलीस स्टेशनचे मनसूब वेताळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक police head constable Prashant Deshmukh, Krishna Tange, Ravindra Deshmukh, Rajendra Pawar, Abhijit Waykos यांनी सदरील कारवाई केली आहे.
अ, काल दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजे सुमारास आमचा स्टाफ पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली, एम I D सीमध्ये लहुजी पार्किंग या ठिकाणी काही लोक अ, जुगार खेळतात पत्ते. आणि त्या माहितीवरून आम्ही अ, आमच्या स्टाफने त्या ठिकाणी छापा मारला, तर नऊ लोक त्या ठिकाणी जुगार खेळत होते आणि त्या- त्यांच्याकडून वाहनांसह वाहन आणि रोख रकमेसह सात लाख एक्केचाळीस हजार आठशे चाळीस रुपयेचा माल जप्त करण्यात आलेला आहे आणि नऊ लोकांना ताब्यात घेतलेला आहे.
यामधले कुठले कुठले वाहन आहेत काय?
अ, मोटरसायकली, बुलेट आणि कार, एक कार आहे.
जालन्यात सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टम या दालनाचा भव्य शुभारंभ गणेशलाल रामदयाल सारडा यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टम या दालनाचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील रामा आर्किटेक्ट गुरु गणेश भवनजवळ असलेल्या दालनाचं उद्घाटन सारडा परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी या सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टम या दालनात श्री सत्यनारायण महाराज पूजा करून सारडा परिवारातील प्रमुख गणेशलाल रामदयालाल सारडा यांच्या शुभ हस्ते फीत कापून या भव्य दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. या सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टम दालनामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, fire alarm system, L E D T V चोवीस इंचापासून ते शंभर इंचापर्यंत, नोट काउंटिंग मशीन अशा प्रकारचे सर्व छोटे मोठे सिक्युरिटी सिस्टमचं साहित्य होलसेल दरात एका छताखाली मिळणार असून पाच ते पन्नास टक्के ओपनिंग ऑफर देण्यात आली आहे. जालनेकरांनी एकदा अवश्य या दालनाला भेट द्यावी अशी विनंती सारडा परिवाराच्या वतीने करण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी गणेशलाल रामदयाल सारडा, सुरेश गणेशलाल सारडा, मनेश गणेशलाल सारडा, सुशीला गणेशलाल सारडा, रेखा सुरेश सारडा, ज्योती मनेश सारडा, शुभम सुरेश सारडा, आदित्य सुरेश सारडा, वैभव सुनील सारडा, कविता सुनील सारडा, काव्या सुनील सारडा आदींसह समस्त सारडा परिवाराची उपस्थिती होती.
दुकानाचं ओपनिंग झालंय, काय सांगा?
अं, सिद्धिविनायक सिक्युरिटी सिस्टीमचा आज ओपनिंग झालेलं आहे आईवडिलाच्या हस्ते अं, फीत कापून. आणि शिवाजी पुतळा, रामा आर्केड, गुरु गणे गणेश भवन कॉम्प्लेक्सच्या समोर हा ॲड्रेस आहे. आणि electronics items, C C T V वगैरे, note counting machine, L E D T V हे पूर्ण होलसेल दरात भेटेल आपल्याकडे. आणि एक वेळेस सेवेची संधी द्यावी जालनेकरांनी. आणि सारडा परिवाराच्या वतीने पूर्ण ओपनिंग वगैरे फीत कापून उद्घाटन झालेलं आहे. आईवडिलाच्या हस्ते, सुशीला गणेशलाल सारडा, गणेशलाल सारडा वडील यांच्या हस्ते उद्घाटन वगैरे झालेलं आहे. आणि एक वेळेस जालनेकरांनी सेवेची संधी करण्याची द्यावी की पूर्ण इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स वगैरे सर्व आपल्याकडे भेटणार. L E D T V, note counting machine, C P plus आणि प्लस ढवा वगैरे पूर्ण सर्व ट्रुवी कंपनीचे ब्रँडेड कॅमेरे आपल्याकडे होलसेल दरात, योग्य दरात भेटेल.
महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार शहरातील देवगिरी इंग्लिश स्कूलच्या वतीने शाळा प्रवेश महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. नुकत्याच शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात झाली असून महाराष्ट्र शासनाच्या सूचनेप्रमाणे जालना शहरातील देवगिरी इंग्लिश स्कूलच्या वतीने शाळा प्रवेश महोत्सव साजरा करण्यात आला. प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीचं पुष्पगुच्छ, पेन्सिल आणि पेन देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बबनदादा सोरटी, मुख्याध्यापिका गायत्री सोरटी, वेदांत भैया सोरटी, शाळेतील क्रीडा शिक्षक मंगेश रफी, भगवान उगले, मीना, कृतिका जाधव, मीरा धुमाळ, कीर्ती जोशी मॅडम यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. जालन्यातील गोंदी पोलिसांनी कारवाई करत सात वाळू माफियांना जेरबंद केलंय. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी एक बुलडोजर, चार ट्रॅक्टर, एक बुलेट गाडी असा एकूण बावीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जालन्यात सात वाळू चोरांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. जालन्याच्या गोंदी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत एक बुलडोजर, चार ट्रॅक्टर, एक बुलेट गाडी असा एकूण बावीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. गोंदी पोलीस ठाणे हद्दीतील गंगा चिंचोली शिवार आणि शहागड परिसरातील गोदावरी नदी पात्रात काही इसम अवैध वाळू उपसा करून वाळूची वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून गोंदी पोलीस पथकाने गंगा चिंचोली शिवार आणि शहागड परिसरातील गोदावरी नदी पात्रात छापा टाकून कारवाई केली असता सात इसम पोलिसांना अवैध वाळू उपसा करताना मिळून आले. या सातही वाळू चोरांना पोलिसांनी अटक केली आहे. युवराज दिगंबर गुळवणे, द्वारकादास भीमराव गुळवणे, कृष्णा निवृत्ती धाये, कृष्णा गंगाधर शिंदे, संजय सुभाष उमरे, गणेश शांतीलाल उमरे आणि आकाश मधुकर येटाळे अशी अटक करण्यात आलेल्या वाळू चोरांची नावं आहेत. या कारवाईत एक बुलडोझर, चार ट्रॅक्टर, एक बुलेट गाडी असा एकूण बावीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून अधिक तपास सुरू आहे. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. इनरव्हील होरायझन क्लबतर्फे जन्मजात अपंगत्व असलेल्या बेचाळीस बालकांना सहाय्यक उपकरणे प्रदान करण्यात आली. जालन्यात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जन्मजात विविध प्रकारचे शारीरिक अपंगत्व असणाऱ्या बालकांचं जीवन अधिक सुसह्य आणि सक्षम करण्यासाठी Inner Wheel club of Jalna होरायझनतर्फे विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत बेचाळीस दिव्यांग बालकांना त्यांच्या गरजेनुसार ऑर्थोसिस आणि प्रोस्थोसिस ही सहाय्यक उपकरणे प्रदान करण्यात आली. हा कार्यक्रम एकोणवीस जून रोजी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या जिल्हा प्रारंभिक हस्तक्षेप केंद्रात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर गाडेकर, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर बेदेलर आणि डॉक्टर अर्चना खंडागळे, डॉक्टर कुलकर्णी, जिल्हा प्रारंभिक हस्तक्षेप केंद्राच्या doctor Minal Devale, doctor Sheetal Bhalerao, Amit Jaiswal, Inner Wheel club होरायझनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अश्विनी धन्नावत, सचिव पिंकी लड्डा आणि मिनल जयस्वाल यांची उपस्थिती होती. प्रास्ताविकपर भाषणात ॲडव्होकेट अश्विनी धनावत म्हणाल्या की अनेक बालकांना जन्मजात मानेत, पाठीच्या कण्यामध्ये, हातपायात किंवा इतर अवयवांमध्ये व्यंगत्व असतं. अशा मुलांना चालणे, उठणे किंवा बसणे कठीण जातं. त्यासाठीच त्यांच्या शारीरिक क्षमतेनुसार योग्य सहाय्यक साधनांची निवड करण्यात आली. ऑर्थोसिस आणि प्रोस्थोसिस या दोन्ही प्रकारची उपकरणं ही अपंगत्व असलेल्या व्यक्तींना किंवा हाड, स्नायू आणि मज्जासंस्था यांच्याशी संबंधित अडचणी असलेल्या रुग्णांना मदत करणारे असतात. ही उपकरणं रुग्णाच्या हालचाली सुधारण्यासाठी, वेदना कमी करण्यासाठी आणि शरीराला योग्य आधार देण्यासाठी वापरली जातात. या उपकरणांमुळे त्यांच्या जीवनात आशेचा नवा किरण, स्वावलंबनाचा पाया आहेत, असं त्या म्हणाल्या. उपकरणे देण्यापूर्वी मुलाची वैद्यकीय तपासणी करण्यात येऊन संबंधित तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानेच योग्य उपकरणांची निवड केली गेली. आपल्या भावना व्यक्त करताना पालकांनी सांगितलं की या साधनांमुळे माझं मूल आता स्वतः उठू, चालू आणि शाळेत जाऊ शकेल. याहून मोठं समाधान आमच्यासाठी नाही. ही मदत आमच्यासाठी केवळ उपकरणांची नाही, तर ही आमच्या मुलांसाठी स्वप्नपूर्ती आहे.
अ, नमस्कार, मी advocate Ashwini Dhannawat, President, Inner Wheel Club of Jalna Horizon. आज आम्ही जिल्हा रुग्णालय डी ई I C विभागामध्ये ऑर्थोसिस आणि प्रोस्थोसिस अशा स्प्लिंटचं वाटप क- या ठिकाणी केलं आहे. आम्ही मागे या ठिकाणी आलो होतो, त्यावेळेस आमच्या अ, मॅडम इकडच्या डिपार्टमेंटने असं लक्षात आणून दिलं की काही अशी मुलं असतात जे माल न्यूट्रिशनचे पेशंट असतात. आईंना पण अ, जेव्हा ते गर्भात असतात तेव्हा प्रॉपर न्यूट्रिशन मिळालं नाही तर असे प्रॉब्लेम मुलांमध्ये येतात की त्यांना चालण्यामध्ये अ, अडचण येते. तर ह्या दोन जे इक्विपमेंट आम्ही ऑर्थोसिस आणि प्रोस्थोसिसचं या ठिकाणी वाटप केलंय, त्याच्याने त्यांना मदत होईल, जेणेकरून ते त्यांचं जीवन सुरळीत चालू शकतील. त्यांना चालण्यात किंवा हातामध्ये काही मुवमेंट असतात त्याला सुद्धा मदत होते. तर मी सिव्हिल हॉस्पिटलच्या पूर्ण डिपार्टमेंटची, सी एस सरांची, गाडेकर सर यांची सगळ्यांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या लक्षात आणून दिलं की असे बरेचसे डिपार्टमेंट आहे जिथे अजूनही आमच्यासारख्या एन जी ओ लोकांनी पुढे येऊन लोकांना मदत करण्याची गरज आहे. आणि मी या ठिकाणी असं आश्वासन देते की असे पुढचे जे जे काही कॅम्प असतील जिथे लोकांना मदत करता येईल, आम्ही नक्कीच घेऊ आणि पुढाकार करूया. Thank you so much.
कालकथित रतनदादा रत्नपारखे यांच्या स्मृतिदिनानिमित्त कालकथित रतनदादा रत्नपारखे सेवाभावी संस्थेच्या वतीने काल रक्तदान शिबिराचं आयोजन करून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी भंते शिवली शाक्यपुत्र यांच्यासह पन्नास तरुणांनी रक्तदान केलं. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष नंदकिशोर जांगडे, सुधाकर रतनदादा रत्नपारखे, महेंद्र रत्नपारखे, सुनील साळवे, भास्कर रत्नपारखे, सुनील रत्नपारखे, अमोल रत्नपारखे, प्रदीप रत्नपारखे, निलेश रत्नपारखे, महेंद्र बी रत्नपारखे, दीपक रत्नपारखे, रणजित रत्नपारखे, प्रतीक लांडगे आदींची उपस्थिती होती. दुपारी ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, काँग्रेसचे युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या हस्ते स्वामी विवेकानंद हायस्कूल येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. तसेच शाळा परिसरात वृक्षारोपणही करण्यात आलं. यावेळी डॉक्टर राजेश राऊत, मुख्याध्यापक राहुल सोनवणे यांच्यासह शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकतो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S C, B Com and B C A as well. P G program in M A, M S C and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.
Devgiri English high school Jalna येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर. मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B Com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. M com, M S C संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएच डी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूंसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.